तुम्हा सर्वांना माझ्याकडून shree swami samarth. तर आज आपण लग्न कोणाबरोबर करावं या विषयावरती बोलणार आहे. तुम्ही म्हणाल असा का विषय आज निवडला? तर आज समाजामध्ये जर सगळ्यात मोठी कोणती गोष्ट असेल ना, तर ती लग्न आहे. जे की होणं कठीण आहे, जुळणं कठीण आहे आणि ज्यांचं झालं त्यांच्यासाठी ते टिकवणंही कठीण आहे. खूप मोठी समस्या झालेली आहे लग्न म्हणजे. फक्त मुलांसाठीच नव्हे तर मुलींसाठी सुद्धा आहे. जसं की मुलाला एक चांगली मुलगी भेटणं गरजेचं आहे, तसंच मुलगीलाही एक योग्य पती, योग्य नवरा भेटणं खूप जास्त गरजेचं आहे. लग्न ही आज इतकी मोठी समस्या किंवा एवढी मोठी गोष्ट झालेली आहे की आज लोकांना खूप मुलामुलींची अशी अवस्था असते की निर्णय घ्यावा तर घ्यावा काय, हेही कोणाला कळत नाही. मुलामुलींच्या घरच्यांनाही समजत नाही. आज मुलामुली जर लग्नाला आले, लग्नाच्या वयामध्ये आले तर आईवडिलांना अक्षरशः भीती वाटते. मग हे मी फक्त मुलांसाठी बोलत नाही किंवा मुलींसाठी फक्त बोलत नाही, तर मला दोघांच्याही समस्या आज या व्हिडिओमध्ये मांडायच्या आहेत. तर आज एक मुलगी जर आपल्याला एक योग्य पती, योग्य नवरा हवा असेल तर तीही काय करते, तर तिथं मुलगा किती चांगला आहे किंवा तो किती स्वाभिमानी आहे किंवा तो फक्त काय कमवतो, तो त्याच्यावरती आपल्याला कसा बघेल, ह्या सगळ्याचा विचार न करता आज मुलगी किंवा तिच्या घरचेही आज फक्त हाच विचार करतात, त्या मुलग्याला बंगला आहे का, फ्लॅट आहे का, सिटीमध्ये राहतो का, एकटाच आहे का, शेती आहे का, हे आहे का, ते आहे का, इन्कम सोर्स किती आहे, काय करतो, किती कमवतो, मग तो इन्कम सोर्स महिन्यामध्ये लाख, दीड लाख, दोन लाखाचा पाहिजे, हे सगळं बघितलं जातं आणि मुलगी हसी खुशी दिली जाते की हा चला आता आपली मुलगी खूप खुश राहणार. पण खरंच अशा घरामध्ये शंभर टक्के मुली खुश राहतात का हो? मी सगळ्यांसाठी बोलत नाही बरं का, खूप घरामध्ये राहतात पण खूप लोकं चांगली असतात. पण आजकाल समाजामध्ये इतकी बिकट अवस्था झालेली आहे की मोठमोठ्या घरामध्ये बाप आपली मुलगी देतो. मी म्हणते नका देऊ ना, तुम्ही ज्या मिडल क्लास जर तुम्ही असाल, तुम्ही मिडल क्लास घरामध्येच मुलगी द्या. का त्या चांगल्या मोठ्या घरामध्ये तुम्ही करोडपतीच्या घरात देणार, त्यानंतर ते अपमान करणार, मग तुम्ही अपमान सहन करणार का तर आपली मुलगी त्या घरामध्ये आहे. मग का, काय गरज आहे? त्यापेक्षा मुलगी तुम्ही ज्या स्टेटसला आहात ना त्या स्टेटसमध्येच मुलगी द्या, जिथे तुम्हाला मानसन्मान भेटेल, तुमचा आदर सत्कार केला जाईल, अशा घरामध्ये मुलगी द्या. आणि मुलगीचं लग्न करताना कधी पैसा आणि प्रॉपर्टी बघून करू नका हो. आजकाल समाजातली सगळ्यात मोठी खराब परिस्थिती हीच आहे की आज मुलगी किंवा मुलगीच्या घरचे जर लग्न करायचं असेल तर त्या मुलग्याचा इन्कम सोर्स पाहिला जातो. पहा, मी नाही म्हणत नाही, जरूर पाहावा, मला मुलगी द्यायची, पण फक्त तोच पाहू नका. इन्कम सोर्स, प्रॉपर्टी, पैसा एवढंच पाहू नका. तो मुलगा उठतो बसतो कुठे, कोणत्या मुलांमध्ये असतो, त्याला वळण कसं आहे, तो कसं घरातल्या लोकांबरोबर असतो, कसं ट्रीट करतो इतर लोकांना, त्याच्या घरातले लोक कसे आहेत, ते आपल्या मुलीला व्यवस्थित सांभाळतील का, त्यांची वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टींना ऑब्झर्व करा. इतर इक इतर कुठल्याही ठिकाणाहून तुम्हाला जर चौकशी करता आली तर जरूर करा. पण आजकाल त्या गोष्टींची जास्त कोण चौकशी करत नाही. इथं चौकशी केली जाते पैसा, प्रॉपर्टी किती आहे, तुमच्या नावावरती काय आहे, किती आहे, मुलग्याच्या नावावरती काय आहे, मुलग्याने काय घेतलं आहे, सिटीमध्ये राहतो का, एवढंच पाहिलं जातं. आणि ही सगळी गोष्ट फक्त मी मुलींच्यावरती बोलत नाही, तर मुलांचेही प्रॉब्लेम आहेत. मुलांनाही चांगल्या मुली हव्या आहेत. फक्त मग काही काही मुलं फक्त मुलगी दिसायला सुंदर आहे, चला करूया, तिला खोटं सांगितलं. आजकाल मुलाच्या घरच्यांनाही कळालेलं आहे, प्रॉपर्टी जर नसेल तर नाही म्हटलं तर मुलगी देतच नाहीत. मग आता काय करायचं, ऑप्शन काय आपल्याकडे? फसवणूक. खूप जागी फसवणूकही केली जाते. म्हणून तर म्हटलं ना, मुलीच्या आईवडिलांना दिखाव्यावरती जाऊ नका. काही लोकांच्याकडे काही नसतं, पण मुलगीच्या आईवडील मुलगी देत नाहीत, मग त्यांच्याकडे ऑप्शन एकच राहतो, फसवणूक करा, खोटं बोला. हे मुलींच्या आणि मुलींच्या घरच्या लोकांच्या वाढत्या अपेक्षांच्यामुळं आज मुलांच्या घरच्यांच्याकडून फसवणुकीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तुम्ही नका ना नुसता पैसा पाहू, ते लोकं चांगली आहेत का पहा. पैसा बघूनच जर मुलगी तुम्ही दिली तर काय गॅरंटी आहे की तुमची मुलगी तिथं खुश राहणार, सुखी राहणार? आज पाहताय समाजामध्ये करोडपतीच्या घरात मुली दिल्यानंतरही त्या काहींना संपवलं जातं, तर काहींना स्वतःहून संपवून घ्यावं लागतं मुलींना. इतका त्रास आहे आज. आणि मग आईवडिलांनी मुलगी द्यायची आहे ना तुम्हाला, द्या, अवश्य द्या, पण जास्त लांब देऊ नका, मी एवढंही सांगेन. अशा अंतरावरती द्या की तुमच्या मुलगीला जर कधी अडचण आली किंवा समजा तिचा जीव धोक्यात आहे, तिनं जर तुम्हाला एक कॉल जरी केला ना, तर कमीत कमी तुम्ही पंधरा मिनिटाच्या आतमध्ये तरी पोहोचलं पाहिजे. पंधरा मिनिटंही खूप झाली, पण तरी पण मी म्हणते पंधरा मिनिटापर्यंत तुम्ही तिच्याजवळ पोहोचलं पाहिजे. काही मुलींना असतं मी दिल्ली पाहिजे, मुंबईवाला पाहिजे. नाही हो काहीच तिकडे सुख समाधान. आज इथले वीस हजार पगार असेल तर तो तुम्हाला नको असतो, पण मुंबईवाल्याला पन्नास असेल तर तो पाहिजे. पण अहो बघा ना, इथला मुलगा स्वतःच्या घरामध्ये राहून वीस हजार कमवतो, तो भाड्याने घर घेणं, खाणं पिणं, वीस तीस चाळीस हजार त्याचे असेच जातात तो खर्चावर. दुसरी गोष्ट, मुलाच्या इकडचे लोक फसवणुकीचं प्रमाण फार वाढलेलं आहे. का तर मुलगीच्या इकडच्यांना फक्त पैसा, प्रॉपर्टी बघितली जाते त्यांनी.
त्यांना मुलगा कसा आहे काय, ते असं खूप लोक विचार करत नाहीत. मुलगा कसा आहे काय, कुठं बसतो, काय करतो, नाही माहीत. अगदी नात्या नात्यामध्ये सुद्धा काही काही लग्न होतात, तरीही मुलगा कसा आहे काय आहे माहीत नाही म्हणतात. परत लग्न झाल्यानंतर मुलगीला त्रास चालू झाला आणि तेव्हा विचारलं गेलं आईवडिलांना मुलीच्या की तुम्ही पहिल्यांदा चौकशी केली नाही का, तर नाही म्हणतात, आमच्या पाहुण्यातलाच आहे, आम्ही केली होती चौकशी. अरे पण चौकशी कशाची केली तुम्ही? पैसा आणि प्रॉपर्टीची. मुलगा कुठे बसतो, कसा वागतो, त्याचे घरच्यांच्या बरोबर काय कसा आहे तो, बाहेर कसा आहे, काय करतो, व्यसन आहे की नाही, ह्याची तर तुम्ही चौकशी केलेलीच नसते. आजकाल खूप फसवणुकीचं प्रमाण वाढले. मुलांचीही फसवणूक होते, मुलींचीही फसवणूक होते. मुलांनाही मुलगी बघताना फक्त सुंदरच पाहिजे, चार चौघात मिरवण्यासाठी पाहिजे, नको. संसाराला मुलगी पाहिजे हे डोक्यात ठेवून लग्न करा. तुम्हाला संसार करायचा आहे, खुश राहायचं आहे ना, दोघांनी पण स्वतःच्या मनाने निर्णय घ्या. काही वेळेला आई वडील निर्णय घेतात, मुला मुलींना अधिकार नसतो अजूनही काही घरात निर्णय घ्यायचा, आईवडिलांच्या म्हणण्यानुसार करावं लागतं. तर त्या आईवडिलांनाही कृपया विनंती आहे की मुलामुलींना जबरदस्ती करू नका तुम्हाला हवं तिथं हे करण्यासाठी. आजकाल कसं आहे, आईवडिलांच्यापेक्षा पण मी म्हणते की आजच्या युगामध्ये मुलं खूप फिरतात, खूप बाहेर जागी जातात, खूप अनुभव आहे मुलांना की काय केल्यानंतर काय होतंय, कुठे कोणती गोष्ट कशी घडली. आज हा मोबाईल आहे ना, मोबाईल सर्व काही पोचवतोय घराघरामध्ये. त्यामुळे आईवडिलांनी पण फोर्स करून कोण मुलामुलीचं लग्न लावू नका. मुलांनीही जर तुम्हाला कोणती गोष्ट पटत नसेल तर आईवडिलांना ते समजून सांगा तुम्हाला का पटत नाही, पटत असेल तर का पटते हेही सांगा. मुलामुलींनी आपण स्वतः मनाविरुद्ध लग्न करू नका. लग्न खूप मोठी गोष्ट आहे, झालं तर सोनं नाही तर कचरा होतो आयुष्याचा. त्यामुळे लग्न करताना योग्य साथीदार निवडा, स्वतःच्या मनाने निवडा. तुम्हाला जायचंय तिथं राहायचंय, मुलगीला पण आणि मुलालाही त्या मुलीबरोबर आयुष्य काढायचंय. योग्य निर्णय घ्या. दोघांनी एकमेकांशी हवं तर लग्नाच्या अगोदर बोलणी करतानाच बोलून घ्या, तुमच्या इच्छा अपेक्षा एकमेकांच्या बरोबर शेअर करा, त्यामधून तुम्ही विचार करा जुळते. काही मुलांचं आज असं आहे, मुली लग्नाच्या अगोदर बोलताना खूप काही गोष्टी बोलतात, मला असं पाहिजे तसं पाहिजे, हे ते इथं राहिलं. मुलं बोलतात हो ठीक आहे, तू म्हणतीस ना तिथं राहायचं, ठीक आहे चल तिथंच राहू. लग्न झाल्यानंतर माझे आईबाप इथं आहेत, इथंच राहिलं पाहिजे. मुलगी म्हणते मी निघाली माझ्या घरी. खूप गोष्टी आहेत आज. तर असं करू नका. लग्न होणं गरजेचं नाही आज. लग्न होण्यापेक्षा जास्त गरजेची आता ही गोष्ट झालेली आहे, लग्न टिकणं. त्यामुळे मी मुलामुलींना किंवा त्याच्या घरच्यांना आज विनंती करते, विचार करून लग्न हा निर्णय घ्या. खूप मोठी गोष्ट आहे लग्न म्हणजे. एखाद्याला खूप समाधान देऊन जातं, एखाद्याचं असलेलं समाधान घेऊन जातं. त्यामुळे विचार करून निर्णय घ्या. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. जर कोणासाठी गरज असेल या व्हिडिओची तर त्यांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. माझे माझे येणारे असे अनेक व्हिडिओ, motivational व्हिडिओ मी बनवते, स्वामी समर्थांच्या विषयी मी व्हिडिओ बनवते, तुमच्यापर्यंत पोहोचत जा राहतील. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून shree swami samarth.